नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ देवदर्शनाची होणार आहे. आपण सावर्डे येथे जात आहोत. तुम्हाला मागच्या वेळी पण बोललो होतो, आपण इकडे गेलो होतो ना कोळकेवाडी डॅमच्या तिथे, तिथं बोललो होतो श्री शारदा देवी तुरंबव. तसेच तिकडनं आपण जाणार आहोत मल्लिकार्जुन शिरंबे येथे, त्यांची आज आपण दर्शन करणार आहोत. म्हणजे आजची व्हिडिओ देवदर्शनाची होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. तर भेटू थोड्याच वेळात. तर चला यार, आता आपल्यासोबत गुरु आणि सागर पण आहेत. चौघ जण आपण जात आहोत आता पुढे. आता आपण आतमध्ये गावात एंटर होतोय थोडा वेळ, कारण इकडनं खूप लांब आहे नाही म्हटलं तरी. आपले सागर भाई first time in vlog. Pratik Dadve Guru जरा बाहेर गेलाय, काम आहे त्याला, जरा खायला आणतोय काहीतरी. तर मित्रांनो, आता आपण तुरंबवला आलोय. तर आपण शारदा देवीचे आपण दर्शन करू, त्याच्यानंतर मग आपण जाऊ मल्लिकार्जुन इथे. तर ती व्हिडिओ जरा या सेपरेट, ही व्हिडिओ व्हिडिओ एक सेपरेट राहील आणि नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला येईल. तर आता आपण जाऊया, दर्शन घेऊया आणि थोडा बघूया आपल्याला नवीन काय बघायला भेटतं. चला मित्रांनो, शारदा देवीचं चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. आता म्हणजे मंदिराच्या अध्यक्षांकडून आपण थोडीफार म्हणजे मंदिराबद्दल काय ते थोडीफार माहिती जाणून घेऊया.
आपण मंदिराचं दर्शन घेतलं, आपण तिथे सगळं बघितलं, सगळं मंदिर वगैरे कसं आवडवले आहे, मंदिरातला परिसर बघितला, स्वच्छता.
हो. हां हां.
आणि हे आमचं रोजचंच काम चालू असतं. आमचे जे स्वयंसेवक आहेत ते पण काम करतात, आम्ही पण रोज मंदिरात येतो, ते सगळी काय कामं चाललेत का नाही चालले याचं सगळी देखभाल करतो. आणि आमच्या मंदिराचं एवढं मोठं महत्त्व आहे शारदा देवीचं की ती ज्यांना मुलं होत नाही पंधरा पंधरा वीस वर्ष, त्यांनी जर इथे मंदिरात येऊन जर देवीला नवस केला तर त्यांना ती संतती होते.
हम्म.
आणि असे नवरात्रामध्ये दहा दिवस हे हा कार्यक्रम चालू असतो. जो सकाळी रात्री अकराला चालू होतो तो सकाळी सहा वाजेपर्यंत ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो. आणि त्या ओटी भरण्यात कमीत कमी चारशे ते साडेचारशे महिला न मुलं होणारी इथे येतात आणि त्यांना दुसऱ्या तिसऱ्या वर्षी ते मुलं आपलं नवस फेडायला इकडे मंदिरात येतात आणि खुश होऊन आमच्या मंदिरातून ते जातात. असे आमच्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये शारदा देवीचे हे महत्त्व आहे.
हम्म.
आणि हे मंदिर जे आहे तुरंबव गाव, आमचा तुरंबव गाव आणि हा संपूर्ण तुरंबव गाव पंडितांचा आहे.
हम्म.
म्हणजे इथले आम्ही जे मंदिराचे देवस्थानचे जे कारभारी आहेत ते पंडित आहेत सगळे, आणि गुरव आहेत, गावठी आहेत, गावकर आहेत, त्यांना प्रत्येकाला आम्ही कामं दिली आहेत वाटून.
हम्म.
तेव्हा गावकऱ्यांनी गावकऱ्याचं काम करायचं, गुरुवानी पूजा करायची, गावठ्याने गावठ्याचं काम करायचं, मंदिरामध्ये इथे मनसवणे किंवा नवस लावणे हे गावठ्यांचं काम असतं.
हां.
आणि हे कार्यक्रम चालू असतात. आता शिमगा होळी उत्सव आला, त्याच्यामध्ये आमची पालखी संपूर्ण गावात फिरली, ती दहा दिवसांनी पालखी मंदिरात आली, तिचं शिंपणं झालं आणि सगळे आनंदी.
हम्म.
मुंबईपासून खेड्यापाड्यातून पुण्यापासून लोक अगदी आवडीने शिमग्यासाठी पण येऊन जातात. आणि नवरात्राचं आमच्याकडे घरपट की कोणी येऊ त्याला तो भुका जाणार नाही, तो इथे जेवणच आमच्याकडे जाणार. एवढं आमचं गावाची आम्ही सेवा करतो किंवा भाविकांची सेवा करतो.
हम्म.
हां. आणि ही जी जत्रा असते नवरात्राचा उत्सव हा भाविकांचा उत्सव असतो. आम्ही फक्त त्याचं निमित्त आहे, आम्ही इथे करणारे असतो, पण ज्यावेळी भाविक येतात तेव्हा त्या जत्रेला ती शोभा येते. हां. आणि भाविकांची सोय भक्तिधाम बांधलेलं आहे.
हो.
इथे दुकानं असतात, जेवणाची हॉटेलं असतात, प्रसादाची दुकानं असतात, मुलांच्या खेळण्यासाठी असतात. अशी जवळजवळ शंभर दीडशे दुकानं नवरात्रामध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतील. एवढा मोठा उत्सव, रोजचं जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक भाविक दर्शनासाठी येतात. नवस करणारे चारशे आहेत, फेडणारे जवळजवळ सत्तर ऐंशी दर दिवशी असतात नवस मुलं घेऊन येणारे फेडायला.
हम्म.
आणि तो नवस आमचा फेडायचा असा तर एक पुतळी, पाच हजार तोरण, सव्वा किलो पेढा, सव्वा किलो साखर आणि खेळायला शंभर रुपये पोच, हा आमच्या देवीचा नवस असतो. आणि ज्यावेळी आम्ही नवस जातो असाच नवस बोलला जातो की बाबा एवढं एवढं तुला देवी देणार, याला मुलं होते वर्षाच्या आत.
हां, याचा वंश वाढू दे असा आमचा तो नवस.
हां.
मग तो मुलगा हो का मुलगी हो हे आमच्याकडे फिक्स नाही. आम्ही त्याचा वंश वाढावा हा आम्ही नवस देवीला करतो आणि तो सक्सेस होतो, याशी वादच नाही.
तर मित्रांनो, तुरंबवचा म्हणजे आता शारदा देवीचा इकडचा पण देवदर्शन झाला. आता आपण जात आहोत शिरंबे येथे मल्लिकार्जुन येथे देवदर्शनासाठी. तर चला, फायनली आपण इथं गाड्या पार्किंग लावल्यात वर आणि आता आपण मल्लिकार्जुन इथे आपण आता व्हिजिट करतोय देवदर्शनासाठी. तर चला, बाहेर ना व्ह्यू बघा, बाहेर ना व्ह्यू आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आपण शिरंबे येथे मल्लिकार्जुन आहे तिथे, म्हणजे मंदिर आहे तिकडे आपण आता आलो आहोत. टेम्पलचे ते खूप भारी आहे मित्रांनो, नाही म्हटलं तरी पूर्ण पाण्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे तो मंदिर आहे महादेवांचं. मित्रांनो, मंदिराचं आपण दर्शन करून घेतले. मंदिर खूप शांतता आहे इकडे, म्हणजे या गावातच शांतता आहे. या एरियात म्हणजे या एरियात जास्त काय किचट नाही, काय नाही, फक्त चिमण्यांचा चिवचिवाट फक्त ऐकायला येतोय. तर पण मल्लिकार्जुन अर्जुन महाराज तसेच वार्तायनी देवी तसेच चंडिकाई देवी यांचे आपण दर्शन केले. त्याचप्रकारे बाजूला तुम्ही बघू शकता की बाई मस्त सीन आहे. नाही म्हटलं तरी असं वाटतं इथंच थांबावं. आणि मी म्हणतो नक्की या. आज आपण द-, म्हणजे आजच्या दिवसात दोन देव देवदर्शन झाले आपले, शारदा देवी तसेच आता मल्लिकार्जुन याचे पण दर्शन केले. तर व्हिडिओ कशी वाटली तर सांग, म्हणजे कशी वाटली नक्कीच सांगा आणि आवडली की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्रणीत. तर अजून आपण म्हणजे आपल्याला अजून काय असतील तर आपण काय ते देवदर्शन आपण करणार आहोत.
आता सीन मस्त आहे, वारा पण मस्त सुटला, जायचाच वाटत नाही, असं वाटतं की इथं झोपा संध्याकाळी जावं, एवढी म्हणजे एवढा भारी वाटतंय बघा. फार एकदम पद्धतशीर आहे. पण मंदिर पण खूप जुनं आहे. म्हणजे आता तिथं जीर्णोद्धार दाखवलाय की जीर्णोद्धार दाखवलाय की एकोणीसशे त्र्याहत्तर साली दाखवतोय, हे लिहिलेलं आहे तिकडे मल्लिकार्जुन जीर्णोद्धार. हा भारी आहे, मस्त ताजा हवा वगैरे आहे. आणि काय म्हटलं तरी तुम्ही इथे येऊन जा, खूप भारी मंदिर आहे. शिरंबे येथे सावर्डा शिरंबे मल्लिकार्जुन मंदिर. आपण तिकडे तुरंबवला शारदा देवीचा देव शारदा देवींचे आपण दर्शन केले. तसंच आता इथे इथे पण या तुम्ही, म्हणजे एकाच रूटला आहेत, म्हणजे एक साईडला पण राईटला जातो तिकडनं शारदा देवीचं मंदिर येतो, तिकडनं जर सरळ गेलात तर मल्लिकार्जुनचं मंदिर येतो. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. तर आजची व्हिडिओ आपला देवदर्शनाचा म्हणजे आज म्हणजे आज रविवार होता, म्हटलं आता आपण मस्त की देवदर्शन वगैरे करू कुठंतरी. आणि सागर आणि गौरवच्या प्लॅन आमच्या आधीपासून झाली होती की बा या ठिकाणी आपण देवदर्शन करायचं होतं, तर चांगल्या प्रकारे देवदर्शन पार पडलेलं आहे. तर आजची व्हिडिओ आजची व्हिडिओ इथं संपते, भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र.